नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Nagpur इथे 10वी पासवरती जागा निघालेल्या आहेत. फक्त आणि फक्त SSC 10वी पासवर जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी आपण कसं फॉर्म भरायचा, काय काय एज्युकेशन लागतो व काय पेपर कसा असतो याबद्दल थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, प्रॉपर Nagpur या ठिकाणी आपल्याला गट डसाठी म्हणजेच वर्ग 4साठी ग्रुप डीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे, त्यासाठी जागा निघालेल्या आहेत. आणि परीक्षा शुल्क आहे मित्रांनो 1000 रुपये आणि OBC SC ST या विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये शुल्क लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, 30 डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. वयाची अट 18 ते 38 वर्ष व मागासवर्गीय OBCसाठी, SCसाठी या सर्व जातीसाठी जे कास्टमध्ये मोडतात त्यांना 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, 30 डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख 20 जानेवारी 2024 आहे. तर परीक्षा अशीच माहिती मिळवायची असेल तर आपले टेलिग्राम चॅनल व आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जे आपल्याला अशीच नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. त्याचनंतर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, जाहिरात पहावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. अशा प्रकारे काही विंडो ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, जाहिरात क्रमांक व दिनांक 26/12/2023 रोजी हे परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Nagpur जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय या ठिकाणी आपल्याला 680 जागा निघालेल्या आहेत गट डसाठी म्हणजेच ग्रुप डीसाठी. तर या ठिकाणी वेतन पाहू शकता, 15,000 रुपये ते 47,600 रुपये हे वेतन असणार आहे. परीक्षा आपल्याला अजून काही याच्यावर दिलेले नाहीत, परीक्षा पुढे होतील, जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यातच होतील. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, पदसंख्या, आपल्याला आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी व त्याची माहिती या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता. शासनाने कास्टमध्ये मोडो त्यांना 900 रुपये फी व ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये फी ठेवलेली आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, पाहू शकता, आपण जर OBC वगैरेमध्ये, OBC STमध्ये जर मोडत असाल तर आपल्याला नॉन क्रिमिनलची सुद्धा आवश्यकता लागणार आहे या ठिकाणी फॉर्म भरत असताना. व तसेच खेळाडू आरक्षणाबाबत आपल्याला माहितीच असेल, या ठिकाणी खेळाडू आरक्षणसुद्धा या लागू होते. त्याचबरोबर दिव्यांग आरक्षणसुद्धा लागू होते. त्याचनंतर अनाथ आरक्षणसुद्धा लागू होते. माजी सैनिक आरक्षण पण आहे. प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, पदवीधर, आश्रमकालीन कर्मचारी यांच्याकरिता सुद्धा आरक्षण असतो. पदाच्या निवडीसाठी कार्यपद्धती आवश्यक तसेच महत्त्वाची अटी व शर्ती या ठिकाणी पाहू शकता. गट ड समक्ष पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे, त्याला आपण एज अँड डोमासिल असे सुद्धा म्हणतो. ते असणं आपल्याकडे गरजेचं आहे मित्रांनो. त्याचनंतर समक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णय क्रमांक /2011 E 10 दिनांक जून 2011नुसार ज्या परीक्षार्थीकडे आदिवासी प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसल्यास त्यांच्या जन्म प्रमाणपत्र झाल्यास किंवा बर्थ सर्टिफिकेटसुद्धा आपल्याकडे चालतो. जर जर आपल्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर आपल्याला आपला डोमासाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट पण चालतो मित्रांनो. त्याचबरोबर प्रमाणपत्र आपल्याला 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्याचमध्ये आपल्याला पाहू शकता, खुल्या प्रवर्गासाठी जे ओपन कॅटेगरीमध्ये मोडतात त्यांसाठी 18 ते 38 वर्षापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतो, जे ओपन कॅटेगरीमध्ये मोडतात. व OBC, बाकी जे कास्ट आहेत SC, ST, OBC, EWS, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अशा उमेदवारांना 18 ते 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येऊ शकतो मित्रांनो. त्याचबरोबर दुसऱ्या पण समांतर खेळाडू वगैरे दिव्यांगसाठी सुद्धा आरक्षण दिलेलं आहे मित्रांनो, त्यांना पण 45 वर्षापर्यंत भरू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, प्रश्न काय असणार आहे, परीक्षेचे स्वरूप, त्या अनुषंगाने सूचना इथं मी दाखवत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता, मराठीसाठी एकूण प्रश्न असणार आहेत 25 गुण असणार आहेत 50, म्हणजे प्रत्येक प्रश्न आपल्याला 2 गुणांसाठी असणार आहेत. आणि इंग्रजीसाठी 25 प्रश्न असणार आहेत, त्यासाठी सुद्धा 50 प्रश्न आपले 50 गुण दिलेले आहेत. व तसेच सामान्य ज्ञानासाठी 25 प्रश्न असणार आहेत, त्यासाठी 50 गुण दिलेले आहेत. बौद्धिक चाचणी अंकगणिती यासाठी सुद्धा 25 प्रश्न व 50 गुण दिलेले आहेत. एकूण असे 100 प्रश्न आहेत आणि 200 गुण आहेत. त्यासाठी परीक्षेचा कालावधी असेल 1 तास, ज्याला आपण 120 मिनिटं म्हणतो. व परीक्षा कम्प्युटर बेस्डद्वारे घेण्यात येणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच आपल्याला कम्प्युटरवर परीक्षा द्यावी लागणार आहेत. परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. जसं की आपण पाहतच आहोत की प्रत्येक सत्रामध्ये आपण वेगवेगळ्या एक्झाम दिलेच असेल, त्यामध्ये आपण कशी एक्झाम देता, त्याचप्रमाणे कम्प्युटरसुद्धा परीक्षा अशीच असणार आहे. त्याचनंतर या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण देण्यात येतील. ही परीक्षा जी आहे मित्रांनो IBPS घेणार आहे. त्यासाठी आलेले आपल्याला सर्वांना माहिती व्हायला पाहिजे की IBPS कशी परीक्षा घेतो, त्यामध्ये काय काय करावं लागतं, काय प्रश्न येऊ शकतात, त्या सर्वांना माहीतच आहेत. त्यात आपल्याला कागदपत्रे काय लागणार आहेत थोडक्यात पाहूया. फॉर्म भरत असताना सर्वांनी अर्जातील म्हणजे 10वीचा पुरावा, वयाचा पुरावा ज्याला आपण सनद म्हणतो, 10वीची सनद चालेल किंवा आपल्याकडे डोमाशियल किंवा बर्थ सर्टिफिकेट पण चालू शकते. त्याचनंतर मित्रांनो तुमची जर 12वी, ग्रॅज्युएशन इत्यादी वगैरे वगैरे असतील तरी ते सुद्धा आपण जोडू शकता. त्यानंतर आपल्याकडे जर कास्टीचं जातीचे प्रमाणपत्र असेल तर जात प्रमाणपत्र व त्याबरोबर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. SCसाठी नॉन क्रिमिनलची आवश्यकता नसते. OBC आणि अधिक दुसऱ्या ST अशा जातीसाठी आपल्याला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची गरज असते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या 1 ते 16पर्यंत ही पाहू शकता का प्रमाणपत्र कागदपत्र याच्यामध्ये की आपल्याला दुसरे कोणते जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल, उदाहरणार्थ सुद्धा आपण एखादी प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असाल तर आपल्याला प्रकल्पग्रस्त पुरावा लागतो, ते सुद्धा आपल्याला अपलोड करावा लागतो. आहे फीस बघा, एकूण शुल्क 1000 रुपये ओपन कॅटेगरीसाठी आहे. बाकी सर्व कास्टना OBC, SC असो, EWS असो, सर्वांना आपल्याला 900 रुपये फी भरावं लागणार आहे, ते पण नॉन रिफंडेबल. अशा परीक्षा शुल्क आपल्याला भरावं लागणार आहेत, ते बी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने. तर मित्रांनो, शेवटची तारीख ह्याची आहे 20 जानेवारी 2024. आता उद्यापासून सुरू होणार आहेत मित्रांनो, 30/12/2000. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, गट ड वर्ग समक्ष रिक्त पदे भरण्यासाठी या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण औषध द्रव्य विभाग अधीनस्थीन असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय या ठिकाणी आपल्याला 680 जागा कसे कसे आहेत ते ते या ठिकाणी पाहू शकता. सर्वसाधारण म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला या ठिकाणी पाहू शकता किती जागा आहेत, 29 जागा आहेत. त्यापैकी अराखीव म्हणजेच आपल्याला ओपन कॅटेगरीसाठी 50 जागा आहेत. एकूण जागा आहेत 168, त्यापैकी आपल्याला 50 जागा भरता येतात. त्यामध्ये महिलांसाठी वेगळे आहेत, माजी सैनिक, पदवीधर, आरक्षणकालीन खेळाडू इत्यादी बाबत या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो काय जागा आहेत काय नाही. त्या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण औषध द्रव्य गट ड साठी जे पद आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. नागपूर जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण औषध द्रव्य विभाग, महाविद्यालय विभाग या ठिकाणी वेगवेगळे पद वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यासाठी तुम्हाला जे काही प्रश्न असतील, जसं की उदाहरणार्थ समजा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी बघा एकूण 66 पदे आहेत. त्यापैकी दुसरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी 344 पदं आहेत. त्याचनंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अतिविशेष उपचार रुग्णालय या ठिकाणी 19 पदे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर जिल्हा नागपूर या ठिकाणी सुद्धा 11 पदं आहेत. असे मिळून असे एकूण 680 पदं आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही जाहिरात ओपन केल्यावर हे सर्व माहिती तुम्हाला दिसेल. तुम्हाला काही समजत नसेल तर नक्की विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ नक्की मिळत राहतील. आशा करू. धन्यवाद.